हातीव ग्रामस्थ आणि युवा मित्रमंडळ हातीव यांनी आयोजित केलेलं राज्यस्तरीय नांगरणी स्पर्धेचं मैदान आणि या मैदानाचा घाटी गटाचा निकाल. घाटी गटामध्ये दहाव्या नंबरवर बसलेली जोडी अठरा सेकंद अठ्ठावीस पॉईंट मध्ये पळालेली देवा गुरवनं पळवलेली जोडी रेणुका प्रसन्न, बाळूमामा प्रसन्न, ज्योतिर्लिंग प्रसन्न लांजाकरांचा बावऱ्या आणि सुंदर दहा नंबरचे मानकरी. या मैदानातला घाटी गटातला नऊ नंबरचा मानकरी अठरा सेकंद झिरो सहा पॉईंट मध्ये पळालेली जोडी सिद्धू गोपाळनं पळवलेली जोडी उमेश गोपाळ देसाई देवरुख संगमेश्वरकरांचा सोन्या आणि शिवा नऊ नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानातला आठ नंबरचा मानकरी सतरा सेकंद अठ्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामू हुमणेनं पळवलेली जोडी आदिश हर्षद इंदुलकर हेदली संगमेश्वरकरांचा शिवा आणि सोन्या आठ नंबरचे मानकरी. त्याचबरोबर सतरा सेकंद सहासष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी देवा गुरवनं पळवलेली जोडी बाबा गांधी वेरवलीकरांचा बब्या आणि सुंदर सात नंबरचे मानकरी. त्याचबरोबर सतरा सेकंद पंचवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामचंद्र हुमणे आगवेकरांचा अमोल गुरवनं पळवलेला शंभू आणि पक्षा सहा नंबरचे मानकरी. सोळा सेकंद अठ्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी हसलाई देवी प्रसन्न जितू दादा आवेरे वरवेलीकरांचा बुलेट आणि पांढऱ्या गुरवचा सुंदर पाच नंबरचे मानकरी. त्याचबरोबर सोळा सेकंद एकाहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी छोट्या जाधवनं पळवलेली जोडी आदित्य पांडुरंग पवार देवरुखकरांचा लक्ष आणि शंकर चार नंबरचे मानकरी. सोळा सेकंद झिरो तीन पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामू हुमणेनं पळवलेली जोडी केदारलिंग प्रसन्न दत्तराम गुरव बोंडेकरांचा शिवा आणि प्रवीण हुमणे आगवेकरांचा पाखऱ्या तीन नंबरचे मानकरी. त्याचबरोबर पंधरा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी छोट्या जाधवनं पळवलेली जोडी संजय वामन सावंत पाली बांबर रत्नागिरीकरांचा लाडके आणि सावकार दोन नंबरचे मानकरी. आणि या मैदानातला म्हणजे हातीव ग्रामस्थ व युवा मित्रमंडळ हातीव यांनी आयोजित केलेला भव्य दिव्य राज्यस्तरीय मैदानाचा घाटी गटातला एक नंबरचा मानकरी पंधरा सेकंद सत्तेचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी साहिल चाळके चिचगरीकर यांनी पळवलेली जोडी चंद्रकांत सोमा ठीक कळकुशी संगमेश्वर अर्थातच बबलू दादा पिलणकर आरवली यांचा पप्प्या आणि तुफान या भव्य दिव्य मैदानाचे एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.
परत एकदा सिद्धू गोपाळ या ठिकाणी निशान आणि सूर्याची जोडी पळवतोय. हात बाहेर, हात बाहेर कशाला जातोय? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. सुंदर असं ड्रायव्हरने आपला कसब दाखवलाय. परतांतर झालं, वाढायला पाहिजे, बाहेरचा बैल वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. नाही, सिद्धू गोपालची शिकस्त झाली. हे शाहीर, बघूया शाहिराची शाहिरी आणि बुलेट गोलू सारखा जाणार का? जाऊ दे जोरात, सुंदर असं वाघोबाला पायगाने परतान झालं. वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. रुपेश किंजलकर गती वाढायला पाहिजे. ज्या गतीची अपेक्षा होती ती मात्र लागली नाही.
अठरा एक्क्याऐंशी.
अठरा एक्क्याऐंशी. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि इकडे जाऊ दे पुढे. हो, दुर्दैव, शेवटचा झेंडा चिकला, जोडी बाद झाली. सुंदर अशी जोडी होती पण दुर्दैव. जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. वाढव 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 वाढव. आला जबरदस्त, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. सोळा झिरो तीन. थोडीशी जोडी चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि या ठिकाणी आता घे लाडक्या, घे. वाढव, वाढव, वाढव. छोट्या जाधव कोसुंबकर. अतिशय सुंदर. पंधरा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट. जबरदस्त.
आणि पिंट्या कानडे.
जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे. देवा देवा गुरवला आपलं वर्चस्व सिद्ध करावं लागणार आहे, कारण नामांकित जोडी त्याच्या हातून बाद झाली. आता वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, जेवढी गती लागायला हवी तेवढी लागत नाही. अठरा सेकंद अठ्ठावीस पॉईंट. जाऊ दे जोरात, जाऊ दे, वाढव वाढव वाढव. अमोल गुरव गती वाढायला पाहिजे, पावलं उठायला पाहिजे. हे बाहेरच्या बाजूला आत घे. बघा कसा गावठी पळतोय घाट्याला घेऊन. जबरदस्त. वाढव वाढव वाढव. अतिशय सुंदर. आवाज कट होतोय.
सतरा सतरा पंचवीस.
सतरा पंचवीस. हे सागर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर असा जोडी पळतोय बघा, ससा आणि सागर. एकाच राशीची दोन बैल. देवा गुरव जोडी पळतोय. वाढव वाढव वाढव. गेला बाहेर कसा जातोय? घे हात घे त्याला, हात घे. बराच वेळ गेला, बैल उभा राहिला. दुर्दैव. गोपालचा कस पडायला लागणार आहे. देवरुखच्या देसायांचा साज पळतोय. सोन्या आणि शिवा. फिरव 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 आणि वाढव. हे शिवा आला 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 आला, जबरदस्त वेग लागला बघा येताना. हा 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 सुंदर. अठरा झिरो सहा घेऊन आलोय. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते बाबू दादा गोपाळ या ठिकाणी गती वाढायला पाहिजे. एक गावठी आहे, एक घाटी आहे. हे घाटीला आत घ्या, आत वाडे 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 वाडे. बघा कसा गावठी पळतोय. हा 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 वाडे वाडे. बाबू दादा गोपाळ अनुभवी असा ड्रायव्हर. सेकंद बारा पॉईंट.
एकोणीस बारा.
जोपर्यंत चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. वाडा वाडा दे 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 दे, नंद्याला दे, नंद्याला दे. चाल वाढू दे. आला आला बघा कोसुमकरांचा शंकर नंद्याला घेऊन आला. अतिशय सुंदर. सोळा सेकंद एकाहत्तर पॉईंट. अतिशय सुंदर. जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. ड्रायव्हरने आपला कसम दाखवलाय. घे बाहेरच्या बैलाला घे. वाडे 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 वाडे. हा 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 बघा नारा कसा पळतोय. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हर पडला आणि दुर्दैवानं जोडी पार. पिस्टन पिस्टन आणि भारत पळतोय. बाबूदादा गोपाळ बैल ठोक्यावर पळणार नाही दिसताय. अर्धा अंतर तरी पार झाले, पण गती वाढायला पाहिजे. गतीशिवाय प्रगती नाही. ज्यानं गती घेतली त्याची प्रगती झाली. दोन्ही बैल पावडी जात आहेत. किती?
वीस सत्तेचाळीस.
वीस सत्तेचाळीस. सुंदर अशी जोडी पळते. परत एकदा परश्या झेंडा वटवण्याच्या नादात गती कमी झाली. बैल गेला झेंडा जोडी बाद. या ठिकाणी सन्माननीय बंडूशेठ जाधव उपस्थित झालेले आहेत. आयोजकांना मी विनंती करतो की आपण त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे देवा, जाऊ दे पुढे. सुंदर अशी गती लागली. बैलांची गती थांबली. वाढव येऊ दे जोरात. येताना बघा नंद्या कसा पळतोय. अतिशय सुंदर या ठिकाणी गती लागली होती. एकवीस एक्क्याऐंशी. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गती झाली तर प्रगती होणार. येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला केलाय आकाश दुतंड. सुट्टी मागे पुढे झाली. बघूया सौरभची आता कसर आहे. सौरभ या ठिकाणी जोडीचा वेग मोठा पडला, उठायला लागला, उठला. वाढव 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 वाढव. आहा, अरे वा रे वा वाघा, एवढ्या पाण्यात पडून सुद्धा चल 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 चल, जाऊ दे साहिल मध्ये कस लागणार आहे नंद्या आणि गब्बर. घे गब्बर.
वाढव येऊ दे द्वारा रे नंदिया. अतिशय सुंदर जोडी आहे या ठिकाणी, पण वेग मात्र पाहिजे तसा लागलाच नाही. नांगर गेला बैलाच्या पायात. निल्या दादा वेळ सांगा.
दहा वीस दहा दहा.
हा वीस दहा वाला आत आला, वीस सत्तेचाळीस वाला बाहेर जाणार. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे. आणि आता फिरो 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 दुर्दैव पिस्तूल. सुंदर जोडी आहे बघा कशी सरळ सुतात जोडी पळते. अतिशय जबरदस्त. घे बाहेरच्या बैलाला लागली आणि आता वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे, गती वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त अमोल गुरव गुंदाडवाला सुंदर जोडी पळाले, अतिशय सुंदर. एकोणीस एकोणीस वाला आत आला. जाऊ दे पुढे, अरे झेंडा सभा जाऊ दे, जबरदस्त बैल आहे. बघा किती गुणे वाजताय, जबरदस्त. येऊ दे, वाढव, वाढव. हा, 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 काय कट मारलाय झेंड्याला, जबरदस्त. वाढव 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 वाढव. नाद नाही करायचा, असल्या बैलाचं कौतुक.
सतरा अठ्ठ्याहत्तर.
चल चल, वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे. गेली बा, दुर्दैव परतान घेताना झेंडा लागला. चल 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 चल, जाऊ दे जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. अरे घे, जाऊ दे पुढे पुढे पुढे. हा, वाढव वाढव वाढव. हा, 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 जबरदस्त. हो हो, वाढव. अतिशय सुंदर.
सत्तेचाळीस.
पंधरा सेकंद सत्तेचाळीस पॉइंट. जबरदस्त साहिल चाळके आतापर्यंत असलेला छोट्या जाधवचा रेकॉर्ड मोडतोय. यावर लात मारली होती बैलानं, मस्तकात कळ्या गेल्या असतील तरी सुद्धा दोन मिनिटात उठला आणि पळाला आणि रेकॉर्ड ब्रेक केला. जोडी आली मैदानात. जबरदस्त अशी वेगाची जोडी आहे. बघूया शेवटी या ठिकाणी पाखरे आणि फाजीलराव करते आणि फिरव. ज्या पद्धतीनं बागड गेला त्याच पद्धतीनं जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे आणि घे. हा, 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 वाढव, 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 वाढव. हे सुंदर वाढव. शाबास, अतिशय सुंदर अशी जोडी पळते बुलेट आणि सुंदर. सोळा सेकंद अठ्याहत्तर पॉइंट. हे सरदार, आवर आवर आवर, झेंडा वटव, झेंडा वटव, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, अजून जरा पुढे. आणि आता घे बाहेरच्या मैदानात आधी. हा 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 हा, वाढव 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 वाढव. जबरदस्त जबरदस्त, ड्रायव्हरने आपला कसब दाखवलाय. अतिशय सुंदर. अठरा सेकंद बहात्तर पॉइंट. दाभोळकरांचा बाजा आणि गुलालाला काय झालं, सगळ्यांना हलवून सोडतोय परश्या, परश्या आमची आली जोडी बाद.
जाऊ दे सरळ जाऊ दे, जोडी बाद आहे. ड्रायव्हरनी लुंगी पण सोडला, कासरा पण सोडला, फक्त शेपूट ठेवला हातात, कारण बाकीचं खाली असलं तरी मी वर आहे, मला दिसतंय सगळं.
थांबवतो पायात कासरा टाकलाय.
जोडीला वेग चांगला होता, पण पहिल्या आळसाना सरशी कासराने लोकनी हातात नसा टाकला. जोडी बाद. जाऊ दे जोरात ए बापिया. जोडी बघा, एक रंगी एक शिंगी, अतिशय सुंदर जोडी पळते. घे बाहेरच्या बाजूला घे, वाढव, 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 वाढव. जाऊ द्या जोरात. अतिशय सुंदर कस लागलाय देवाचा आणि बाप्याचा. सुंदर. अकरा सहासष्ट वाला आत आला, अठरा बहात्तर वाला बाहेर गेला. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, गेला बैल झेंड्यात गेला. जोडी बाद. सुंदर अशी जोडीची सुट्टी झाली. बघूया बाबड्या काय करतो. गती वाढायला पाहिजे. घे बाहेरच्या बाजूला लागले. अरे, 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 फिरव फिरव, गेला.
याला.
ए, गेला.
हो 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 हो.
ए वजीर, झेंडा सांभाळ. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरव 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 फिरव.
अरे भाऊ गायब आहे.
उत्तम भाऊ तुला उठावं लागेल.
अर
उठ उठ पड, तोपर्यंत बैल गेला बाहेर. जोडी पाक.
काय करणार लाग.
उत्तम भाऊ बघा.
थांबव.